महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेला ध्येयनामा भारतीय जनता पार्टीतर्फे प्रसारित करण्यात आला आहे. तसेच महापालिका निवडणुकीत भारतीय जनता पक्षाची रणनीती कशी असणार या विषयांवर आमच्या प्रतिनिधीने प्रदेश सरचिटणीस लक्ष्मण सावजी यांच्याशी साधलेला हा संवाद.
जनता पार्टीचे प्रदेश सरचिटणीस लक्ष्मण सावजी त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात निवडणुकीत त्यांच्या पक्षाची रणनीती कशी असणार आहे. नाशिक समाचारमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
तर नाशिक महापालिका निवडणूक दोन हजार सतरा मध्ये भारतीय जनता पार्टी पक्षाची रणनीती कशी असणार आहे?
भारतीय जनता पार्टीनं नाशिक महानगरपालिकेची तयारी ज्या वेळेला मागची दोन हजार बाराची महापालिकेची निवडणूक झाली त्याच वेळेला खऱ्या अर्थानं निवडणुकीच्या सगळ्या कामकाजाला आम्ही सुरुवात केली नाशिकच्या, कारण त्याच्या आधी आम्ही युतीच्या जोखडामध्ये बांधलेलो होतो आणि जेवढ्या प्रमाणात आम्हाला यश पाहिजे होतं ते मिळत नव्हतं. त्यामुळे दोन हजार बारालाच आम्ही भारतीय जनता पार्टी स्वतंत्रपणे लढलो आणि युतीमध्ये जेवढ्या जागा मिळत असत त्या स्वतंत्रपणे लढून तेवढ्या जागा आम्हाला मिळाल्या. आणि त्या तयारीला लागल्यानंतर आम्ही त्यावेळेला ठरवलं की आपल्याला शतप्रतिशत नाशिकमध्ये यश मिळवायचं आहे. आणि हा भारतीय जनता पार्टीनं बूथ स्तरावरच्या कार्यकर्त्यापासून ते सगळ्या नेत्यांपर्यंत सगळ्यांनी चंग बांधला, निश्चय केला. आणि त्यानंतर लगोलग झालेली लोकसभेची निवडणूक आम्ही हे खूप ताकदीनं लढलो. जरी शिवसेनेचे उमेदवार होते युतीमध्ये तरी आम्ही भाजपाचा उमेदवार समजून काम केलं आणि ती लोकसभा जिंकली. त्यावेळेला शिवसेनेचे अनेक कार्यकर्ते हे भुजबळांच्या दावणीला बांधलेले होते. शिवसेनेच्या उमेदवाराला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी निवडून आणलं लोकसभेला आणि त्या पार्श्वभूमीवरती लोकसभा जिंकली. आणि त्यानंतर लोकसभेच्या नंतर ज्यावेळेला दोन पोटनिवडणुका होत्या महापालिकेच्या, त्याच्यामध्ये एक जागा शिवसेनेला, एक जागा भाजपाने घेऊन त्या दोन्ही जागा आम्ही त्यावेळेला जिंकलेल्या होत्या. नंतरच्या काळात जेव्हा विधानसभा लागली त्यावेळेला आम्ही स्वतंत्र लढलो आणि ज्या महापालिकेला मागे आम्ही स्वतंत्र लढलो त्यामुळे बूथवरती कार्यकर्ता तयार झाला. लोकसभेला आम्ही त्याची चांगली मेहनत घेतली, त्यामुळे लोकसभेला यश मिळालं. त्यानंतर पोटनिवडणुकीत यश मिळालं महापालिकेच्या आणि त्यामुळे येणारी विधानसभा आम्ही ताकदीने लढलो आणि तीनही जागा या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला, शिवसेनेला, काँग्रेसला आणि राष्ट्रवादीला सगळ्यांना पराभूत करून भाजपचे तीन विधानसभेचे सदस्य या महानगर क्षेत्रामध्ये निवडून आले. हे कार्यकर्त्यांच्या बळावर निवडून आले आणि त्यामुळं त्याच्यामध्येच आमची महानगरपालिकेच्या निवडणुकीची बीजं रोवलेली होती. आणि त्यामुळे आम्ही सातत्यानं विरोधी पक्षात जरी होतो तरी पाचही वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसच्या भ्रष्टाचारा राजवटीला जनता कंटाळली होती. त्यांच्या सगळ्या चुकीच्या कामांच्या विरोधात आंदोलन करून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा नाशिकमध्ये खूप मोठ्या प्रमाणात ताऊन सुलाखून निघून तयार झालेला होता. आणि त्या पार्श्वभूमीवरती महानगरपालिकेची निवडणूक जेव्हा लागेल त्यावेळेला लोकसभेत आलेलं सरकार, विधानसभेत आलेलं सरकार आणि त्या पार्श्वभूमीवरती गेल्या विरोधी विरोधी पक्ष म्हणून संघर्षात तयार झालेली काम काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची चांगली सक्षम फळी या आधारावर आम्ही महानगरपालिकेच्या निवडणुकाला सामोरं गेलेलो आहे. आणि मग त्यामुळं महानगरपालिकेच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर ज्यावेळेला उमेदवारी अर्ज मागवण्यात आले त्यावेळेला सर्वाधिक नाशिकमध्ये कुठल्या पक्षाकडे कधी अर्ज नव्हते आले एवढे मोठे म्हणून आठशेच्या आसपास उमेदवारी अर्ज हे पार्टीकडे कार्यकर्त्यांनी भरले. आणि त्यामुळं आम्हाला एकशे एकवीस बावीस जागांवरती उमेदवार देता देता आमचं खूप परीक्षा झाली. आणि आता ह्या सगळ्या त्यांच्या मुलाखती, सगळे सर्वेक्षण करून वगैरे माननीय मुख्यमंत्री, माननीय प्रदेशाध्यक्ष, माननीय पालकमंत्री, नाशिकचे सर्व आमदार, खासदार, सगळे पदाधिकारी, प्रदेश पदाधिकारी या सगळ्यांनी लक्ष घालून एक चांगलं उमेदवार या आता निवडणुकीला आपण भारतीय जनता पार्टीने दिलेले आहेत. आणि आम्हाला विश्वास आहे ज्या पद्धतीनं आता कामकाजाला सुरुवात झालेली आहे गेल्या दोन दिवसापासून, आज आमचा गेल्या आठवडाभर जनतेकडनं काही आम्ही काही प्रश्नावली दिली होती आणि वेबसाईटवरती, आणि त्याच्यातून काही प्रश्नावरती लोकांचं जनमत घेतलं होतं. मग जनतेचा ज ध्येयनामा, जनतेचा जाहीरनामा, जनतेच्या आकांक्षा असलेलं एक प्रति प्रतिबिंब असलेलं एक ध्येयनामा आम्ही आज माननीय पालकमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या शुभ हस्ते आज या ठिकाणी त्याचं प्रकाशन केलं नाशिकमध्ये भाजप कार्यालयात. आणि आजपासून त्या अजेंड्यावरती लोकांना आम्ही मत मागत आहोत. सगळ्या भागात कार्यकर्ते उत्साहानं कामाला सुरुवात झालेली आहे आणि आगामी आठ दहा दिवसामध्ये हा प्रचाराचा टेम्पो वाढत जाऊन प्रदेशातले माननीय नेते मंडळी, मग त्या ठिकाणी रावसाहेब दानवे असतील, सुधीरभाऊ मुनगंटीवार असतील, विनोदजी तावडे असतील आणि सगळ्यात शेवटी माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची जाहीर सभा, असं टप्प्याटप्प्यानं प्रचाराची दिशा करत आज वार्डावार्डातून कार्यकर्ते फिरतायत, उमेदवार फिरतायत, शहराचे नेते मंडळी फिरतायत. आम्हाला या सगळ्या प्रक्रियेमध्ये नाशिकच्या सगळ्या मीडियाची संपूर्ण साथ मिळते आणि आमचा शंभर प्लसचा अजेंडा आम्ही हा निश्चित केलेला आहे. आणि त्यामुळे आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या दहा दिवसामध्ये हे यशाचं गणित असंच वाढत वाढत जाऊन नाशिक महानगरपालिका स्मार्ट सिटीला सामोरं जाणारे नाशिकची महासभा ही भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी देईल.
ह्या वेळेसच्या निवडणुकीमध्ये युती संदर्भातली चर्चा असो, तिकीट वाटपात जो काही आरोप केले गेले, त्यानंतर आता जे पोलीस आयुक्तालयातर्फे जे काही नावं सादर केले गेलेली आहेत त्यातूनही एक आरोप होतोय की गुन्हेगारीची पार्श्वभूमी असलेल्यांना उमेदवारी दिल्या गेलेली आहे. हे सर्व जे आरोप प्रत्यारोप जे होत आहेत त्या त्याला तुम्ही कशा प्रकारे उत्तर द्याल?
आरोप होतात तर आरोप ते खरे पण असायला पाहिजे ना. आरोप राजकीय असतील तर त्याच्या उत्तरात आम्ही जास्त अडकणार नाही, कारण साधारणतः आमची यशाची कमान जी वाढती चालत चाललेली आहे याचा अनेक पक्षांच्या नेत्यांच्या पायाखालची वाळू सरकत चालली आहे. त्यामुळे राजकीय हेतू ठेवून जे आरोप होतील ते राजकीय पद्धतीने त्याला उत्तर दिलं जाईल.
आता प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे, आता सभांना सुरुवात होईल, तर भारतीय जनता पार्टीच्या आता किती सभा असं आयोजित करण्यात आलेलं आहे, काय तारीख वय असं काही डिक्लेअर केलेलं आहे का?
नाही, असं सगळ्या महापालिका जिल्हा परिषद निवडणुका चालू आहेत. सगळे मान्य नेते मंडळी वेगवेगळ्या सभांमध्ये कार्यक्रमामध्ये व्यस्त आहेत. आम्ही मागणी तर भरपूर नेते मंडळींची नाशिकमधून केलेली आहे, परंतु त्यातले प्रामुख्यानं रावसाहेब दानवे प्रदेश प्रदेशाध्यक्ष असतील, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, त्या ठिकाणी सुधीरभाऊ मुनगंटीवार, पंकजाताई पालवे मुंडे, विनोद तावडे, चंद्रकांत दादा, सगळ्यांची आम्ही मागणी केली आहे. कोणाकोणाची टायमिंग कसे कसे मिळतात त्याच्यावरती एक दोन दिवसामध्ये आणखीन जे आपले उत्तर महाराष्ट्रात सगळे मंत्री आहेत, उदाहरणार्थ जे आमचे पालकमंत्री आहेत, जय जयकुमार रावळ दुसरे मंत्री आहेत, केंद्रीय मंत्री आहेत, भामरे साहेब आहेत, राम शिंदे मंत्री महोदय आहेत नगरचे, हे सगळे मंडळी कशा कशा पद्धतीनं तारखा देतील येतील तस तसं आमचा कार्यक्रम चालू आहे.
निवडणूक संपल्यानंतर ज्यावेळेस समजा सत्ता स्थापन होईल त्यावेळेस नाशिककरांसाठी अशा काय गोष्टी तुम्ही नवीन घेऊन येणार आहात नाशिकसाठी?
की नाशिकला स्मार्ट सिटी आपल्याला करायचं आहे. मग स्मार्ट सिटीला सामोरं जाताना नागरिकांच्या ज्या सगळ्या सुविधा असतील त्या नागरीकरणातल्या अत्याधुनिक सुविधा, मग त्याच्यामधले वायफाय सेवा असेल, C C T V centre असतील, किंवा त्याच्यानंतर पाण्याचा प्रश्न पुढचे पंचवीस तीस चाळीस वर्ष पन्नास वर्ष सतावणार नाही अशा पद्धतीचं किकपी धरणाची निर्मिती राज्य शासनाच्या मदतीनं करायची, ते नाशिकसाठी राखीव ठेवायचं, हा त्यात महत्त्वाचा विषय आहे. गोदावरी जलशुद्धीकरणाचा विषय आहे, प्रदूषण नियंत्रणाचा विषय आहे, स्वच्छतेचा विषय आहे. त्याच्यामध्ये अनेक नव्याने येणारे जे विषय आहेत ते की महानगरपालिकेचा अंतर्भाव त्या कामात राहिला तर राज्य शासनाला केंद्र शासनाला मदत होऊ शकते, असे अनेक विषय आम्ही त्याच्यामध्ये घेतलेले आहेत.